माझ्या विरोधात जे उभारलेत, तुम्ही गुगलवर नाव टाका, माझं बी टाका, त्याचं बी टाका. एका बाजूला जे माझ्या विरोधात उभारले त्यांच्या अंगावर कोणते कोणते गुन्हे दाखल आहेत ते येते, कसले कसले घाणेरडे गुन्हे आहेत त्यांच्या अंगावर, मला सांगायला सुद्धा माझ्या मायबाहुलीसमोर लाज वाटते. असले गुन्हे त्यांच्या अंगावर दाखल आहेत. आणि माझे नाव टाकून बघा, माझे लोकांसाठी केलेल्या आंदोलनाचे त्या ठिकाणी व्हिडिओ मिळतील, लोकांसाठी चांगलं काम केलेले व्हिडिओ मिळतील, माय माऊलींचा आशीर्वाद घेतलेलं काही असू दे, कुठली मंदिर असू दे, हे असू दे, विकास कामं केलेले व्हिडिओ मिळतील. पण यांचे काढले तर असले गुन्हे गुन्हेगार लोकांना तुम्ही या ठिकाणी मत देणार आहे का? देणार? कुठल्या सावकाराला देणार जो व्याज खायला येते? देणार? मग मी व्याज घेतलंय कधी तुमच्याकडनं? तुम्ही देणार बी नाही मला. मलाच होळीला काट्या घालतो घरी येऊन. असा काट्या खाणारा नगरसेवक तुम्हाला पाहिजे का नाही? आता बाद झालं. होय, तेच सांगालो मी. ज्या हक्कानं माझ्या घरी येता होळीला मला माझ्या बहिणी येते, आई येते, मी काय त्याच हक्काने मी तुम्हाला भेटतो. पण एक गोष्ट मला या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे, जर कुणी इथं दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, जर माझ्या मतदारांना धमकावण्याचा प्रयत्न केला, मी आतापर्यंत कुठल्या झिरोला हिरो करायचं नाही म्हणून बोललो नाही. जर कुणी या ठिकाणी गुंडगिरी, दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला तर गाठ गणेश वानकरचे एवढे लक्षात ठेवा. लय सहन करतोय, भरपूर टीका सहन करतोय, टीकेला उत्तर देत नाही म्हणून माजू नका. तुमचा माज उतरवायला मला फक्त दोनच दिवस लागले. सोळा तारखेला तुमचा माज कसा उतरतोय बघा. हे माझं भयमुक्त देगाव आहे. इथला कुठलाही माणूस कुणाच्या बापाला बी घाबरणार नाही जोपर्यंत वानकर तुमच्या मागे आहे. तुमची दादागिरी, दहशतगिरी तुमच्या तुमच्या घराकडे करा. आमच्या मतदारसंघामध्ये कुणाला धमकावण्याचा प्रयत्न करू नका. आपल्याच भागातील काही वाट चुकलेले आपले काही लोक असतील, मी त्यांनाही आवाहन करतो, बाबानो सावध व्हा. आपण एक आहे, आपण परके नाही, आपण गावातले आहेत. परिस्थिती ओळखा, निवडून येणाऱ्या माणसाच्या पाठीशी राहा.